नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात निरूपा आणि पंकज त्याच्या बाबांची घरी वाट बघत असतात. कारण आता त्यांनाही समजलेलं असतं की बाबांना फंडाचे पैसे मिळालेत. तेवढ्यात आता सत्या आणि त्याचे बाबा घरी आलेले असतात. तेच आता लगेच पंकज आणि निरूपा त्यांच्या पुढे पुढे करू लागतात. निरूपा बोलते, अहो आलात का तुम्ही? पाणी घ्या, पाणी घ्या, बसा बसा. बरं वाटतंय ना आता तुम्हाला? कुठे गेला होता, काय होतं? तिला वाटतं लगेच सुधाकर सांगेन की मला मेसेज आलाय, फंडाचे पैसे मिळालेत. पण मात्र सुधाकर काही न बोलता शांत बसलेला असतो. तेव्हा आता सत्या लगेच त्याच्या बाबांच्या कानात बोलतो, बाप यांना समजलं की काय फंडाचे पैसे मिळालेत, लईच पुढं पुढं करायलेत. आता मात्र पंकज लगेच म्हणतो, बाबा तुम्हाला बरं वाटते ना, इथे बसा फॅनच्या हवेखाली, तिकडे खूप गरम होतंय. आणि असे म्हणून लगेच बाबांसाठी चक्की घेऊन येतो. तेव्हा आता तो त्या बाबांना भरवणार तेच लगेच सुधाकर म्हणतात, नाही मला नाही खायचे, नकोय मला. तर निरूपा बोलते, असं काय करताय, बबड्याने खास तुमच्यासाठी चिक्की आणली, खा ना. तर मात्र लगेच सत बोलतो की काय बापला बळच बळच भरायले तुम्ही, त्याला जरा आराम करू द्या, बसू द्या, तो कुठून आलाय काय आलाय, शांत होऊ दे त्याला. पण मात्र निरूपा लगेच म्हणते, तुला काय करायचे, चल निघ तू इथनं बाहेर, आम्ही आमचं पाहतोय ना, मग जा इथनं चल. तर आता लगेच पंकज ती चिक्की त्याच्या बाबांना भरू लागतो आणि म्हणतो, बाबा धरा ना, फंडाचे पैसे मिळाले ना, मेसेज आला ना, असे विचारू लागतो. आता मात्र त्याचे बाबा त्या दोघांकडेच बघू लागतात. तेव्हा त्या लगेच निरूपा बोलते, अहो ते बँकेचा मेसेज येतो ना, म्हणतात ना, त्यामुळे कळतं ना, म्हणून विचारला मी. पण मात्र तरीही सुधाकर काही न बोलता लगेच बाहेर निघून जायला लागतो. तेव्हा त्या लगेच निरूपा बोलते, अहो कुठे चाला तुम्ही, आत्ताच तर आले होतात ना. तेव्हा त्या लगेच सत्याचे बाबा म्हणतात, शांत डोकं ठेवण्यासाठी चाललोय, इथे सारखी किटकिट किटकिट असे म्हणून आता ते लगेच बाहेर निघून जातात. तेव्हा सत्य आता लगेच रागाने पंकज आणि निरूपाकडे बघतो आणि म्हणतो, तुम्हाला ना वेळ काय काय बी कळत नाही, कधी काय विचारायचं हे समजतच नाही आहे ना. तर आता सत्याही तिथून बाहेर जातो. तेव्हा आता लगेच निरूपा पंकजला बोलते, ए पंकज, बातमी खरी आहे ना, फंडाचे पैसे मिळाले तू तर म्हणाला, पण हे तर काही बोललेच नाही. तेव्हा पंकज बोलतो, नाही नाही, बातमी एकदम खरी आहे, मी त्यांना इतक्या साऱ्या चिक्क्या दिल्या ना की त्या बँकवाल्यांनी सांगितलं आहे मला की बाबांच्या मोबाईलवरती मेसेज पडला आहे, पैसे पडलेत, पण हे सांगत का नाही आहे? ए आई, काहीतरी करावं लागेल बरं का आपल्याला. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, हो जसं मी सांगेल तसंच करायचं, पण आज नाही, उद्या उद्या करायचं. तर आता त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी मीरा आणि तिच्या आईने फुलांचं दुकान उघडलेलं असतं. तेव्हा मीराची आई बोलते, मीरा खूपच उशीर झाला ना दुकान उघडायला, पण तुझे बाबा गेले तर दुकान उघडूशी पण वाटत नाही, कुठे मन पण रमत नाही. तेव्हा तर मीरा बोलते, हो आपले दादा होतेच तसे, रमत गमत गाणे म्हणत कसा दिवस जायचा, कशी सकाळ व्हायची काहीच कळत नव्हती. पण आई जिथे कुठे दादा असतील ना तिथून आपल्याला बघत असतील, त्यामुळे असं खचून नाही चालणार, आपल्याला दुकान उघडावंच लागेल की नाही. तेवढ्यात आता समोरच्या दुकानवाले काका येतात आणि म्हणतात, उघडलं मीरा दुकान. खरंच सुभाषभाऊ खूप चांगले होते, देव माणूसच होते, असं नको व्हायला होतं. आता मात्र मीरा व मीराच्या आईच्या डोळ्यातून अश्रू आलेले असतात. तेव्हा आता मीरा लगेच आईला सावरते आणि म्हणते, मी ना रसाचं दुकान उघडते. असे म्हणून मीरा आता रसाचं दुकान उघडते. आता मात्र दुकान उघडल्यानंतर लगेच तिला बाबांचे क्षण आठवू लागतात. कसे तिचे बाबा त्या मशीनवरती रस बनवायचे, लोकांना पाजायचे, खूप आनंदात राहायचे, हे सगळं तिला आठवू लागतं. आता मात्र मीराच्या आईला खूपच वाईट वाटतं. तर आता मीरा लगेच ऊस साळायला सुरुवात करते आणि रस काढण्यासही सुरुवात केलेली असते. इकडे सुधाकर सकाळी सकाळी देवपूजा करत असतात. त्याच वेळेस पंकज आता पेढ्यांचा बॉक्स घेऊन येतो आणि निरूपाला म्हणतो, भरू का बाबांना भरू? निरूपा म्हणते, हो हो भरो भरो. तर हे सगळं सत्या बघत असतो. तेव्हा आता लगेच देवपूजा करणाऱ्या सुधाकरजवळ पंकज जाऊन बसतो आणि म्हणतो, बाबा झाली का देवपूजा? Good morning, good morning. तेव्हा आता लगेच त्याचे बाबा म्हणतात, हो हो झाली, थोडीच राहिली, थांब पाच मिनटं. तर आता लगेच पंकजच्या हातात पेढ्याचा बॉक्स बघून सुधाकरला आणखीनच राग येतो. आता पंकज लगेच तो बॉक्समधून पेढा काढतो आणि त्याच्या बाबांना भरू लागतो. तेव्हा त्याचे बाबा म्हणत असतात, नाही रे मला नाही खायचं आत्ताच, असे म्हणून ते जेवणाच्या टेबलावरती बसतात. तर इथे निरूपाने त्यांच्या आवडीचे मेथीचे पराठे, दही, सगळं काही लोणचं वगैरे सगळं काही बनवलेलं असतं. आता मात्र सत्या बघतो तर हे दोघेही बाबाच्या मागेच लागलेले असतात पैशांसाठी. तेव्हा आता लगेच पंकज म्हणतो, बाबा खा ना, पेढा भरवणारच आहे मी, खा बरं, पी एफचे पैसे मिळाले ना, मॅसेज आला ना तुम्हाला. तेव्हा आता सुधाकर मात्र पंकजकडेच बघू लागतो. त्याच वेळेस लगेच सत्या बोलतो, ए त्याला नाही खायचा ना, मग काय जबरदस्ती चालली, कशाला भरवतोय बळबळ. तर आता निरूपा बोलते, ए तुला काय करायचं रे, चल निघ तू इथून जा, सांगितलं ना. तर आता लगेच पंकज म्हणतो, बाबा तुम्ही ना हे सगळे फंडाचे पैसे ना मला देऊन टाका, मी कसा बिझनेस करेन आणि मग बघा किती भारी पैसाच पैसा राहील या घरात. खरंच सगळे पैसे ना मला ना बिझनेसला गुंतवायचे आहेत बरं का बाबा. आता मात्र निरूपा बोलते, हो खरंच तुम्ही सगळे पैसे ना पंकजच्या बिझनेससाठी गुंतवून टाका, बघा मग तो किती डबल टिबल पैसे करतोय ते. तेव्हा मात्र आता लगेच निरूपा पंकजला बोलते, जा ते पैसे ट्रान्सफर करण्यासाठी काय पासबुक वगैरे काय लागतं ना ते सगळं घेऊन ये बरं जा. आता मात्र सत्य हे सगळं शांततेत बघतच असतो. तेव्हा लगेच सुधाकर बोलतात, थांब निरूपा, एवढी घाई करण्याची काही गरज नाही, मी पंकजला पैसे देईन पण सगळे पैसे पंकजला मिळणार नाहीत. आता मात्र पंकजला खूपच राग येतो. तेव्हा पंकज म्हणतो, का का सगळे पैसे मला मिळणार नाही? अहो मला बिझनेसला गुंतवायचे आहेत, मी सगळी तयारी करून ठेवली. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही मी पैसे समान हिस्सा, तिन्ही मुलांना समान हिस्सा करून पैसे वाटणार आहे.
तेव्हा आता निरूपा बोलते, काय तीनही मुलांना? नाही नाही, अहो असं काय करताय, पंकजला बिझनेस करायचा आहे ना. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, हो बाबा खरंच लाखाचे दहा करण्याची ताकद आहे माझ्यात आणि तुम्ही माझ्यासाठी एवढे पैसे गुंतवा, जेव्हा मग मी दहा पटीने कमीन त्यावेळेस मी या दोघांना वाटून देईन. तेव्हा आता लगेच सत्या हसतो आणि म्हणतो, बाप दे याला एक लाख रुपये दे, बघ कसं दहा रुपये करून आणतो ते. तेव्हा आता निरूपा म्हणते, गप रे, तुला सांगितलेलं कळत नाही का, जातो का नाही तू इथून, जा बरं सत्यानाश. आणि का हो तुम्ही एवढा कर्तबगार आपला मुलगा त्याच्यावरती पैसे गुंतवायचे तर इकडे सत्यानाश मुलावरती पैसे गुंतवतात कुठे ना कुठे, बाईक घे अमकं कर, नाही नाही सगळे पैसे पंकजला द्यायचे आहे. तेव्हा सुधाकर म्हणतो, नाही माझा निर्णय झाला, मी तीनही मुलांना सारखेच पैसे देणार आहे, त्यामुळे पंकजला एवढे सगळे पैसे मिळणार नाही. आता मात्र सत्या बोलतो, बाप एकदम बरोबर निर्णय घेतलाय तो. पंकज लगेच निरूपाजवळ जातो आणि म्हणतो, ए आई हे सगळं काय चाललंय, आपण काय ठरवलं होतं, असे का वागतायत हे? आता मात्र सुधाकर एक शब्दही न बोलता तिथून बाहेर निघून जातो. तेव्हा निरूपा बोलते, थांब आपण सगळं काही व्यवस्थित करू. तर इकडे आता मीराच्या दुकानावरती घरमालक आलेला असतो. तो आता मीरावरती जबरदस्ती करत असतो. मीराचा सारखा सारखा हात पकडत असतो आणि मीरा म्हणतो, बायको चल मी तुला रस काढण्यास मदत करतो. तेव्हा मीरा म्हणत असते, नाही मला कुणाच्याही मदतीची गरज नाही. तेव्हा आता घरमालक बोलतो, अगं ज्या घरचा घर करता पुरुष गेला ना त्या घरचा ना खूप परिस्थिती अवघड असती, बाहेरचे लोक ना वाईट नजरेने बघतात, त्यामुळे कसं आहे ना घरच्या माणसालाच जबाबदारी घ्यायला हवी ना, मी घरचा जावई आहे ना, त्यामुळे सगळी जबाबदारी आता मीच घेणार. आता मात्र मीराची आई ही घाबरून जाते, तीही आता धावतच इकडे रसाच्या दुकानावरती येते. तेव्हा आता घरमालक लगेच म्हणतो, या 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 सासूबाई, सासू मम्मी या लवकर, दर्शन घेऊ द्या तुमचे, चला पटकन साखरपुड्याच्या तयारीला लागा. तेव्हा मीरा बोलते, ए आईशी काय बोलतोय, माझ्याशी बोल, माझ्याशी बोल, इकडे हिंमत करून दाखव. वेळेस सत्याचे बाबाही तिथे दुकानावरती आलेले असतात. तेव्हा लगेच तो घरमालक सुजित कुमार म्हणत असतो, सासूबाई लवकरात लवकर साखरपुडा उरकून टाका, या जावयाला लग्न कर आणि मोकळं करून टाका, नाहीतर बघा तुम्ही रस्त्यावर याल बरं का. आता मात्र मीरा म्हणते, धमकी कुणाला देतोयस तू? आता हे सगळं बघून सत्याचे बाबा लगेच मध्ये येतात आणि म्हणतात, ताई उसाचा रस हवाय मला, द्या बरं उसाचा रस आणि बर्फ पण नका टाकू आणि लिंबू पण नका टाकू. तेव्हा आता मीरा म्हणते, हो हो काका देते मी लगेच. तर आता लगेच सुजित कुमार म्हणतो, ए लिंबू चल हो बाजूला, सांगितलेलं कळत नाही का, मी बोलतोय ना त्यांच्याशी. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, आणि ताई मला तुमच्या दुकानातून ना फुलांच्या माळा आणि फुलं पण हवेत, चला बरं पटकन. तेव्हा आता लगेच तो सुजित बोलतो, तुला सांगितलेलं कळत नाही का, इथे माणसं बोलतायत ना, चल हो बाजूला, ए पकडा रे याला, असे म्हणून त्याच्या गुंडांना सत्याच्या बाबांना पकडायला सांगतो. तेव्हा मीरा म्हणत असते, हात लावू नका त्यांना, सोडा बरं त्यांना, त्यांना काहीही करू नका, सोडा. पण मात्र सुजित काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा तर मीरा लगेच तिथे असणारा चाकू घेते आणि लगेच घरमालकावरती धरते आणि म्हणते, सोडा त्यांना, नाहीतर मी खरंच मारेन ना. तेव्हा आता लगेच घरमालक बोलतो, तू मला मारशील, खरंच मारशील, मार बरं. तर आता मीरा लगेच चाकूचा वार करते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता आणि घरमालकावरती वार केल्यामुळे मीराची आई, सत्याचे बाबा सर्वजण घाबरून गेलेले असतात. तर इकडे घरी सत्या पैसे मोजत असतो. त्याच वेळेस पंकज आणि निरूपा बघतात. तेव्हा पंकज बोलतो, बघ आई, हा पैसे चोरतोय, बाबांचे पैसे चोरतोय हा, याला ना सोडायचं नाही आता. निरूपा आता हातात झाडू असतो, त्याने सत्याला मारू लागते. तेव्हा सत्या म्हणतो, अगं निरूपा ऐक माझं, ऐक निरूपा ऐक. पण मात्र निरूपा काही ऐकत नाही. ती लगेच पंकजला बोलते, पोलिसांना फोन लाव, पटकन पोलिसांना फोन लाव. तेवढ्यात आता सत्याचे बाबा तिथे येतात. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.